नमस्कार मंडळी, आज घातली आहे मी ही साडी प्लेनमध्ये. बघितली असेल तुम्ही आधी पण. हळदी कुंकाला गेले होते, दोन ठिकाणी जायचं होतं. एक ठिकाणी बोरन्हाण लहान बाळाचं आणि कुंकू असं लागलं. हां, तर एक ठिकाणी बोरन्हाण आणि हळदी कुंकू होतं आणि एका ठिकाणी फक्त हळदी कुंकू होतं. तर दोन्ही ठिकाणी जाऊन आले. आणि आजकाल अशी पद्धत निघाली की बोरन्हाण किंवा कुठलं पण कार्यक्रम असेल तर छान असं डेकोरेशन केलं जातं. पण घरातल्या स्त्रियांची खूप धावपळ होते, पण छान वाटतं लहान मुलांचं असं पूर्ण डेकोरेशन, पतंग वगैरे लावले होते, सुंदर केलं होतं डेकोरेशन. म्हणजे बड्डे असल्यावर कसं बलून्स वगैरे लावतो तसं पूर्ण छान केलेलं. आणि त्या लहान बाळाला पण काळ्या कलरचे कपडे घातले होते आणि सुंदर असं छान नटवलेलं होतं, तर सुंदर असं. आणि त्या फ्रॉक निघालेत ना आजकाल, म्हणजे ते एकदम असं जरीचे असतात ना, काय म्हणतात त्याला, चो खण खणाचे फ्रॉक असतात बघा छोट्या मुलींचे, खूप सुंदर वाटत होते. खणाचं असं ब्लॅक कलरचं आणि त्याला असं गोल्डन ताट होते, खूप सुंदर छान वाटत होते लहान लहान मुलींना. तर बोरन्हाण केलं जातं, तुमच्याकडे पण पद्धत असेलच. आणि आता या रथसप्तमीच्या आधी हे बोरन्हाण आणि हळदी कुंकू ते सुरूच राहतं. त्या महिन्यात भरपूर साड्या नेसून होतात. म्हणजे मला तर वाटलं होतं कीर्तन झालं संपलं, पण नंतर लक्षात आलं अरे हळदी कुंकू अजून बाकी आहे, अजून साड्यांचं म्हणजे घालण्याचे दिवस अजून आहेत. आणि थंडीच्या दिवसात कसं होतं ना, बरं वाटतं घालायला, म्हणजे गरम होत नाही जास्त, ते असं म्हणजे कम्फर्टेबल वाटतं साडी घालायला. नाहीतर उन्हाळ्यात काय होतं, गरमच इतकं होत असतं की अजिबात नको वाटतं. आणि असं केस सुट्टी ठेवायला वगैरे तर अजिबात नको वाटतं, म्हणजे ड्रेसच कसा बसा घातला जातो. तर साडी घालण्याचा तर प्रश्नच येत नाही. आणि पावसाळ्यात घालायचे असते तर पाऊसच इतका असतो, ते आवरायचं कधी आणि ते कपडे वाळणार कधी, हे दोन्ही टेन्शन असतात. त्यामुळे थंडीचे दिवस खूप छान वाटतात. इथे फारशी थंडी नाही आहे, पण एक नॉर्मल क्लायमेट आहे, जास्त असं गरम पण नाही आणि थंड पण नाही, पण छान वाटतं ह्या सीझनमध्ये असं रेडी व्हायला छान वाटतं, टेन्शन येत नाही. तुम्हाला लुक दाखवते साडीचा. त्याच्यावर मी सगळं डायमंड डायमंड घातलं. तर हे तर मंगळसूत्र नेहमीचं, आणि या पण डायमंडच्या बँगल्स आणि इयरिंग्स पण मी हे डायमंडचे घातले होते. एकदम छान चापून चोपून बसते ही साडी. फक्त याचा एकच प्रॉब्लेम आहे, तो म्हणजे खूपच अशी सुळसुळीत आहे, असं वाटतं कधी फिटेल की काय असं टेन्शन येतं. बऱ्याच ठिकाणी असं पिनअप वगैरे केलेलं आहे, त्यामुळे व्यवस्थित बसले आहे. पण एकदम असं चापून चोपून बसते छानपैकी. आता बऱ्याच जणी काय करतात ना, हळदी कुंकाला पण ड्रेस घालून येतात. तर माझं तर तुम्हाला सांगणं आहे बघा, इतर वेळेस तर आपल्याला एवढा हे नाही असतं की साडी कधी नेसायची, दररोज तर नेसत नाही. तर हळदी कुंकाला जाताना कोणी साडी घातल्याशिवाय जाऊ नका. मला तर स्पेशली सगळ्यांना सांगणं आहे माझं की ड्रेस घालून जाऊ नका, साडी घाला. तसंच साडी घालण्यासाठी खूप म्हणजे कमी वेळा आपण साडी वेअर करतो, तर हळदी कुंकाला वगैरे जाताना स्पेशली आपण साडी घालूनच गेलं पाहिजे, छान वाटतं. आता आमच्यामध्ये पण सगळ्या जणी होत्या, तर त्यातल्या एक दोघी जणी घाई गडबडीत आल्या, त्यामुळे ड्रेस घालून आल्या होत्या. पण त्यांना सांगितलं की नाही, पुढच्या वेळेस म्हणजे आता कोणाकडे असेल ना, म्हणजे आता जेव्हा कोणाकडे असेल ना तर तेव्हा साडी घालूनच यायचं कंपल्सरी, कारण त्या साड्या तशाच कपाटात पडून राहतात. मी जसं तुम्हाला नेहमी सांगते, त्या घालणं होत नाही, फक्त कपाटाला ओझं होतं, त्यामुळे साड्या घाला हळदी कुंकाला वगैरे जाताना. आणि जास्त असं काठपदराच्याच घालायला पाहिजे असं काही नाही, तुम्ही अशा सिम्पल पण वेअर करून जाऊ शकता, पण त्यानिमित्ताने तुम्ही नक्की साडी वेअर करा.
मी जिथे गेले होते ना तिथे अशा पद्धतीने डेकोरेशन केलं होतं बघा, भरपूर असं. चला तर आजचा छोटासा व्लॉग मी इथे संपवते. उद्या पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.